शिरपूर शहर आणि तालुक्यातील अवैध व्यवसाय बंद होण्यासाठी सर्व संघटना, महिला व राजकीय पक्ष यांचे यांच्याकडून निवेदन देण्यात आलं की दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महिला संघटना, राजकीय पक्ष यांच्याकडून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यात नमूद करण्यात आले आहे की सद्यस्थितीत शिरपूर शहरात व तालुक्यात वेगवेगळे अवैध व्यवसायाच्या सूचना झाल्या असून त्याच्याकडे पोलीस यंत्रणेचे दुर्लक्ष झालं आहे. या सर्वांवर पोलिसांचे नियंत्रण नसल्यामुळे गावगुंड आणि अवैध व्यवसायांना चालना मिळाली असून त्यातून सर्वसामान्यांना मोठा उपद्रव सहन करावा लागतोय. शहरात व तालुक्यात अवैध मद्यविक्री सर्रास सुरू आहे. पानटपऱ्या, खाद्यपदार्थांच्या लाऱ्या, लहान मोठे हॉटेल्स येथे सहजपणे अवैध दारू उपलब्ध असते. त्यामुळे तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर व्यसनाधीन झाली आहे. बनावट दारूच्या व्यसनामुळे अनेक तरुण अकाली मृत्युमुखी पडत आहेत. यासोबत शहरात नकली ताडी विकणाऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. शहरात व तालुक्यात भेसळयुक्त आणि केमिकलयुक्त ताडी विकली जात असल्याने त्यांचा देखील परिणाम आरोग्यावर होत आहे. तालुक्यातील ताडीचे उत्पादन नसताना दररोज हजारो लिटर ताडी कशी तयार होते याचा देखील शोध घेणे गरजेचं आहे. शहरालगत जाणाऱ्या महामार्गावरून सर्रासपणे गुरांची तस्करी होते. यात झाल्याने हिंदू समाजाच्या भावना दुखावत आहेत. मात्र या सर्वांकडे पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष झालं आहे. याशिवाय शहरात सट्टा, मटका, अवैध सावकारी, अव्वाचा सव्वा व्याज आकारणारी टोळी तयार झाली असून त्यांना कोणत्याही कायद्याचा धाक राहिला नाही. शिवाय शहरात पोलीस अधीक्षक धुळे यांच्या आदेशान्वये करण्यात आलेल्या कॅफेवरील कारवाईनंतर ठोस कारवाई झाली नसून दोषींना अभय दिले जात आहे. शहरात सुरू असणारे वरीलप्रमाणे निदर्शनात आणून देण्यात येणारे सर्व अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू असून याकडे पोलिसांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष आहे. त्यामुळे या निवेदनाची दखल घेण्यात येऊन हे सर्व अवैध व्यवसाय बंद करण्यात यावे अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. याबाबत प्रशासनाने कोणतीही कारवाई न केल्यास सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विविध संघटनांचे अधिकारी हे उपोषणात बसतील असा इशारा देण्यात आला आहे.